नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर जॉग्राफी ऑनलाईन क्लासेसमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 11वी विषय भूगोल प्रकरण क्रमांक 2 विदारण आणि विस्तृत झीज याचा स्वाध्यायाचा भाग 2 बघणार आहोत. यामध्ये आज आपण या प्रकरणामधील प्रश्न क्रमांक 4 भौगोलिक कारणे लिहा या प्रश्नातील जे एकूण 5 आकडे आहेत त्या 5 आकड्यांची माहिती आपल्याला आज घ्यायची आहे. तर यामध्ये बघा, पहिला जो प्रश्न आहे तो आहे तापमान हा कणीय विदारणाचा मुख्य कारक आहे. क्रमांक 2 मानव हा विदारणाचा एक कारक आहे. क्रमांक 3 उतार हा विस्तृत झिजेतील मुख्य घटक आहे. क्रमांक 4 भस्मीकरणामुळे खडकाचा आकार व रंग बदलतो. 5 सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर विस्तृत झिजेचा प्रभाव पूर्व उतारापेक्षा जास्त आहे. तर आत्ता आपण एका एका प्रश्नाचे उत्तर बघूया. आता यामधील जो पहिला प्रश्न आहे तो आहे तापमान हा कणीय विदारणाचा मुख्य कारक आहे. यानंतर आपल्याला उत्तर लिहायचं आहे. उत्तर लिहिताना आपल्याला जे कारणामध्ये प्रश्न दिलेला आहे तापमान हा कणीय विदारणाचा मुख्य कारक आहे, ती ओळ आहे अशी लिहायची आहे, स्वल्पविराम द्यायचा आहे, कारण म्हणायचं आहे, डॅश करायचं आहे आणि मग त्यातील पहिला जो क्रमांक 1 आहे ते आपल्याला लिहायचं आहे. मग आता बघा, उत्तरामध्ये पहिला आकडा आहे शुष्क व कोरडे हवामान असलेल्या जास्त उष्णतेच्या प्रदेशात तापमान कक्षा जास्त असते. त्या प्रदेशात दिवसा प्रसरण व रात्री आकुंचनामुळे खडकात ताण निर्माण होतो व कणीय विदारण घडून येते. या ठिकाणी पहिल्या आकड्यामध्ये तुम्हाला कणीय विदारणाचा अर्थ दिलेला आहे. त्यानंतर क्रमांक 2 शुष्क व कोरडे हवामान असलेल्या प्रदेशात उदाहरणार्थ वाळवंटामध्ये पाणी कमी प्रमाणात उपलब्ध असते, त्यामुळे विदारण हे प्रामुख्याने तापमान या घटकामुळे घडून येते. दुसऱ्या मुद्द्यामध्ये कणीय विदारण कोणत्या कारणामुळे घडून येते हे दिलेलं आहे, तर तापमान हा प्रमुख घटक आहे.
क्रमांक 3, शुष्क व कोरडे हवामान असलेल्या प्रदेशात दिवसा तापमान खूप जास्त असते व रात्री तापमान खूप कमी असते, म्हणून दिवसा खडक प्रसरण पावतो व रात्री थंडीमुळे आकुंचन पावतो, त्यामुळे खडकाचे कण सुट्टे होतात व विदारण घडते. तिसऱ्या क्रमांकामध्ये विदारण कशा प्रकारे घडते हे तुम्हाला कारण व्यवस्थित दिलेलं आहे. त्यानंतर क्रमांक 4, वरील सर्व बाबींचा विचार करता कणीय विदारणास तापमान हाच घटक मुख्य कारक ठरतो इत्यादी. अशा पद्धतीने याचे 4 मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहायचं आहे. उत्तर लिहिताना बघा, क्रमांक जे आहेत ते क्रमांक एकाखाली एक असे आले पाहिजेत. त्यानंतर पुढे जे उत्तर लिहिलं आहे ते सुद्धा एका सरळ रेषेमध्ये आपल्याला दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने लिहायचं आहे. आता यानंतर क्रमांक 2, मानव हा विदारणाचा एक कारक आहे. पहिल्यांदा विधान जसं दिलं आहे तसं लिहून घ्यायचं, स्वल्पविराम द्यायचा आणि कारण म्हणायचं आणि खाली क्रमांक 1 टाकून उत्तराला सुरुवात करायची. क्रमांक 1 आहे, मानव पृथ्वीवरील क्रियाशील प्राणी असून त्याच्या विविध कृतींमुळे खडकाचे व जमिनीचे विघटन किंवा अपघटन होते, त्यास मानवी विदारण असे म्हणतात. सुरुवातीला मानवी विदारण कशास म्हणतात याची व्याख्या क्रमांक 1 मध्ये दिलेली आहे. त्यानंतर क्रमांक 2 बघा, मानव अन्न तसेच दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी खनिजांचे उत्खनन, रस्ते, धरणे, शेती, घरांचे बांधकाम इत्यादीसाठी खडक किंवा जमीन फोडली जाते व त्यामुळे विदारण घडून येते. क्रमांक 3 आहे, जे विदारण होण्यासाठी निसर्गतः हजारो लाखो वर्षे लागली असती ते विदारण मानव आपल्या तांत्रिक तसेच यांत्रिक बळाच्या जोरावर काही महिन्यात करत आहे. त्यामुळे विदारणाचे क्षेत्र व प्रगती वाढलेली आहे. त्यानंतर क्रमांक 4, वरील सर्व बाबींचा विचार करता सध्या मानव हा विदारणाचा प्रमुख कारक ठरत आहे. शेवटी इत्यादी लिहायचं. अशा पद्धतीने हे 4 क्रमांक या उत्तराचे आहेत. त्यानंतर क्रमांक 3चा प्रश्न आहे, उतार हा विस्तृत झिजेतील मुख्य घटक आहे.
याचं उत्तर पहिल्यांदा विधान जसं दिलं तसं लिहून घ्यायचं. उतार हा विस्तृत झिजेतील मुख्य घटक आहे, स्वल्पविराम कारण. परत क्रमांक 1 लिहायचा. क्रमांक 1 आहे, गुरुत्व बलाने चिखल, दगड यांचे सुट्टे मिश्रण जमीन उताराला अनुसरून घसरते, यालाच विस्तृत हालचाल किंवा विस्तृत झीज असे म्हणतात. पहिल्या क्रमांकामध्ये विस्तृत झिजेची व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर क्रमांक 2, गुरुत्व बल, उतार, पाणी, कमकुवत पदार्थ आणि संरचना ही विस्तृत झिजेची प्रमुख कारणे आहेत. दुसऱ्यामध्ये विस्तृत झिजेची कारणे दिलेली आहेत. क्रमांक 3, विस्तृत झिजेच्या वरील सर्व कारणांचा विचार करता यामधील उतार हे प्रमुख कारण आहे, कारण तीव्र उतार असेल त्या प्रदेशामध्ये विस्तृत झीज घडण्याचे प्रमाण व क्षेत्र दोन्ही जास्त असते. याच्या उलट ज्या ठिकाणी मंद उतार असेल तर अशा ठिकाणी विस्तृत झिजेचे प्रमाण कमी असते. यानंतर क्रमांक 4, उदाहरण दिलेलं आहे. दिनांक 30 जुलै 2014 रोजी माळीण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी उताराला अनुसरून चिखल खाली घसरून विस्तृत झीज झालेली होती. विस्तृत झीज झाल्याचं उदाहरण आहे, हे लिहायचं आहे. परत क्रमांक 5, वरील सर्व बाबींचा विचार करता विस्तृत झिजेला उतार हा मुख्य घटक कारणीभूत ठरतो इत्यादी. यानंतर क्रमांक 4, भस्मीकरणामुळे खडकाचा आकार व रंग बदलतो. उत्तर, भस्मीकरणामुळे खडकाचा आकार व रंग बदलतो, स्वल्पविराम कारण डॅश. यामध्ये क्रमांक 1, खडकातील काही खनिजांचे पाण्यातील किंवा हवेतील पाण्यामधील ऑक्सिजनशी संयोग घडून येतो व अपघटन होते, यास भस्मीकरण असे म्हणतात. सुरुवातीला भस्मीकरणाचा अर्थ दिलेला आहे. क्रमांक 2, सामान्यतः लोह, लोखंड किंवा लोह खनिज आणि ॲल्युमिनियम कंसात बॉक्साईट सारखी खनिजे ऑक्सिजनशी संयोग पावून त्यांचे भस्मीकरण होते.
क्रमांक 3, भस्मीकरण झालेल्या खडकाची मूळ खडकाशी तुलना केल्यास त्याचा कठीणपणा कमी होतो, आकारमानात वाढ होते आणि रंगातही बदल होतो. आता आपल्या प्रश्नामध्ये आकार आणि रंग बदलतो असं विचारलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आकारमानात वाढ होते व रंगात बदल होतो हे डार्क केलं आहे, अंडरलाईन केले आहे, तुम्ही अंडरलाईन करू शकता. क्रमांक 4, यामध्ये लोह भस्मीकरणामुळे खडकाला तांबडा रंग प्राप्त होतो, तर ॲल्युमिनियम भस्मीकरणामुळे पिवळा रंग प्राप्त होतो. या ठिकाणी दोन रंग बदललेले तुम्हाला दिलेले आहेत, एक तांबडा रंग प्राप्त होतो आणि दुसरा पिवळा रंग प्राप्त होतो इत्यादी. यानंतर क्रमांक 5, सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर विस्तृत झिजेचा प्रभाव पूर्व उतारापेक्षा जास्त असेल. उत्तर पहिल्यांदा विधान जसं दिलेलं आहे तसं लिहून घ्यायचं, स्वल्पविराम द्यायचा, कारण म्हणायचं, डॅश करायचे आणि खाली क्रमांक 1 खाली 1 लिहायचे. त्यामध्ये आता बघा क्रमांक 1, गुरुत्वबलाने चिखल, दगड यांचे सुटे मिश्रण जमीन उताराला अनुसरून घसरते, यालाच विस्तृत हालचाल किंवा विस्तृत झीज असे म्हणतात. क्रमांक 2, गुरुत्वबल, उतार, पाणी, कमकुवत पदार्थ आणि संरचना ही विस्तृत झिजेची प्रमुख कारणे आहेत. यामधील गुरुत्व बल सर्वत्र सारखे असते व म्हणून यामधील उतार हे विस्तृत झिजेचे सर्वात प्रमुख कारण आहे. क्रमांक 3, सह्याद्री पर्वताचा विचार करता सह्याद्रीचा पश्चिम बाजूस तीव्र उतार आहे, तुलनेने पूर्व बाजूस मंद कमी तीव्र उतार आहे. या ठिकाणी तिसऱ्यामध्ये सह्याद्री पर्वताची वैशिष्ट्ये सांगितली आहेत उताराची. क्रमांक 4, वरील बाबीनुसार सह्याद्रीच्या पश्चिम बाजूस तीव्र उतार असल्यामुळे पूर्व बाजूपेक्षा जास्त झिजेचा प्रभाव आढळतो इत्यादी. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर याचं लिहिता येईल. तुम्ही जर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये यानंतर पुढचे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरे बघणार आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.